Hello friends, good morning, welcome back to my channel. Friends, सकाळचे 8:15 वाजतात आणि ऊन असं पूर्ण डोळ्यावर येते. रात्री थोडासा इकडे पाऊस झाला, थोडासा म्हणजे खूपच थोडासा झाला, जस्ट जमीन ओली झाली, पण त्याच्यामुळे वातावरण जे आहे ते खूप थंड होतं रात्री. आणि आता पुन्हा लाईट गेली आहे. जसं पाऊस पडलं की लाईटचा प्रॉब्लेम होतो, तर लाईट गेलेली आहे, त्यामुळे आज चुलीवर पाणी गरम करायचं आहे. आणि तर ही अशी पायामध्ये घोटाळत असते सारखी. आणि आंब्याचं झाड बघा इतकं मोठं झालं आहे. तर ते येतील तेव्हा ह्या झाडांची छाटणी करावी लागेल, म्हणजे यांची वाढ होईल. ॲक्च्युली काय झालं, गेल्या वर्षी लावलेली झाडं आहेत पण इतकी पण वाढली नाहीत. ॲक्च्युली आता यांनी भरपूर मोठं व्हायला हवं होतं. तर आत्ता जस्ट माझी आंघोळ झालेली आहे आणि आता चहा वगैरे घ्यायचा आहे. तर चला तयारी करूया. तर म्हटलं त्याच्या आधी व्लॉग सुरू करूया. असं होतं की व्लॉग सुरू नाही केला ना तर मग उशीर उशीर होत जातो. मग एकदाच सकाळ सकाळी सुरुवात केली की मग काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे म्हटलं आधी व्लॉग सुरू करूया, नंतर चहा घेऊया. फ्रेंड्स, मी आता वॉकिंगला आली आहे आणि मी तुम्हाला मागे दाखवलं होतं हे कापसाचं झाड. याला असे व्हाईट आणि पिंक कलरची फुलं येतात. ही अशी फुलं येतात आणि याच्यातूनच नंतर कापूस येतो. तर इथे कापूस आलेला आहे आणि मी फर्स्ट टाईम हे पाहिलेलं आहे. हे पहा, कापूस आहे. हे पहा. आणि हा कापूस आम्ही यूज देखील केलेला आहे. त्या दिवशी थोडासा घरी नेला होता. तर हा असा झाडाला कापूस येतो, मी फर्स्ट टाइम पाहिलं. वर्षेवर याला येतच राहतात, म्हणजे कापूस जो आहे तो येतच राहतो वर्षेवर. हा असा जमा करून घ्यावा लागतो सगळं काढून. फ्रेंड्स, आम्ही हे झाड लावलं होतं मागे बरेच दिवस झाले, तर त्याला अशी छान फुलं आलेली आहेत. आता गुलछडी जे आपण ह्याच्यात यूज करतो, हार बनवताना यूज करतो, ते पक्षी खातात त्याला, त्यामुळे हे असं झाकून ठेवलेलं आहे. आणि आपल्याकडे दोन अंजीरची झाडं आहेत, एक तर ते आहे आणि हे दुसरं. ते पहा, हे रेडी आहे. 1-2 दिवसांमध्ये पूर्ण पिकेल, कारण की आता आपल्याला असं वाटतं रेड आहे, पण हे काढल्यानंतर थोडंसं गोड नसतं, त्यामुळे 1-2 दिवसांमध्ये हे छान पिकेल. याला पण पिशवी लावावी लागेल आता.
दाखव किती झाल्यात.
मी नाही केलं एवढे.
ठीक आहे, पण दाखव. उठ. इतक्या शेंगा झाल्या.
आणि त्यात पण अजून आहेत थोडे.
याच्यात पण आहेत.